नमस्कार मित्रांनो, muramba मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अक्षयला कळणार आहे की रमा गेस्ट हाऊसमध्ये आहे आणि त्यामुळे आता अक्षय आणि रमाने मिळून कशा पद्धतीने माही आणि इराला धडा शिकवायचा ठरवला आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा भाग शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. रमाने आता माहीला गेस्ट रूममध्ये राहायला येते असं सांगितल्यामुळे माही खूप जास्त डिस्टर्ब असते. त्यातच रमा घरातून निघालेली असताना साहिलसुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये असतो. त्याला जास्त रमाची काळजी वाटत असते. रमाचं सुद्धा पाय आता या घरातून निघत नसतो, परंतु काय करणार, तिला आता मुकादमांच्या घरात प्रवेश मिळवायचा असतो. त्यामुळे तिकडनं लवकरात लवकर तिला घराबाहेर पडावंच लागत असतं. माहीला मात्र आता रमा येणार आहे याचं खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. त्यामुळेच ती इरावतीला पुढच्या प्लॅनिंगबद्दल विचारत असते आणि तिला म्हणत असते की प्लीज मला काही कर पण या संकटातून वाचव, कारण ती रमा येते आणि रमा प्रत्येक वेळेला काही ना काही सांगून मला ब्लॅकमेल करते. आणि त्याच वेळेला आता इरावती तिला सगळं प्लॅनिंग सांगते. तर त्यानंतर आता रमा जी आहे ती गेस्ट हाऊसमध्ये राहायला आलेली असते. ज्या वेळेला गेस्ट हाऊसमध्ये रमा राहायला येते तेव्हा मात्र आता ती म्हणत असते की तुम्ही माझं सगळं सामान व्यवस्थित मला लावून द्या. आता रमाने सांगितले म्हटल्यावर माही आणि इरावतीचा नाईलाज होतो. त्यांना सगळं काही जे काही रमा सांगते ना ते सगळं ऐकावं लागत असतं, कारण रमा आता ठरवूनच आलेली असते की या माहीला आपल्या तालावर नाचवायचं, तेव्हाच तर कुठे खरी मजा येणार आहे हे रमाला माहिती असतं. रमाला आता इरा म्हणत असते की तुझ्या पद्धतीने आम्हाला ही गेस्ट रूम तयार करायला सांगितली होतीस, एकदम चकाचक आणि मॉडर्न तशीच केलेली आहे, आता आम्हाला जास्त काही बोलूच नकोस. त्यावर रमा म्हणत असते की मी तुम्हाला सांगितलं होतं ते केलंय, पण तुम्ही एक गोष्ट केली नाहीये. त्यावर माही म्हणत असते की आता काय राहिलंय. तर रमा म्हणत असते की माझा आणि ह्यांचा फोटो मी तुला सांगितला होता की तो सुद्धा मला हवा आहे. रमाने असं म्हटल्यानंतर आता माहीला धक्काच बसतो. तर इकडे मात्र माही आणि इरांवर लक्ष ठेवणारा अक्षय हा नेहमीच तत्पर असतो. त्याला नेहमीच आता या दोघींवर संशय येत असतो, कारण माही म्हणजेच रमा त्याची ही इतकी का इरासोबत राहते या गोष्टीवर त्याला आधीच डाऊट आलेला असतो आणि म्हणूनच तो आता त्या माहीच्याच म्हणजे रमाच्या मागे तो आता त्या गेस्ट हाऊसच्या बाहेर आलेला असतो आणि तो आता त्या गेस्ट हाऊसवर जोरजोरात आता वाजवत असतो दारावर आणि म्हणत असतो की रमा दार उघड. त्याबरोबर रूममध्ये आतमध्ये असलेली माही खूप जास्त घाबरते. मात्र इथे रमा जास्त खुश झालेली असते, कारण अक्षय चक्क दारापर्यंत चालत आलेला असतो आणि रमा दार उघड असं म्हणत असतो.
तर इकडे मात्र आता माही आणि त्यासोबत इरा या पुरत्या घाबरतात. आता त्यांना कळत नसतं की अक्षय तर दारावर उभा आहे आणि त्यांना आवाजसुद्धा ऐकायला आला आहे, मग आता काय करायचं? तर इकडे काही माही दार उघडत नसते, कारण आता काय करावं हे समजत नसतं. तर आता रमा म्हणत असते की उघडा ना दार, यांना सुद्धा समजू दे की मी ते राहायला आलेली आहे, जे काही खरं खोटं आहे ते आता होऊनच जाऊ दे. त्याबरोबर माही आता घाबरते. माहीला कळून चुकतं की आता आपलं भांडं फुटणार आहे. त्यामुळे माही खूप जास्त घाबरून आता इराला म्हणत असते की आता काय करायचं. तेवढ्यातच अक्षय आता लगेचच फोन करतो आणि अक्षयने फोन केल्यावर रमाचा फोन आतमध्येच वाजत असल्याचा त्याला आवाज येतो. म्हणजे रमा आतमध्येच आहे, पण एवढा वेळ का लावते फोन उचलायला याची सुद्धा त्याला काळजी वाटत असते. त्यानंतर इरा सांगत असते की आता तू दरवाजा उघड, आणि त्याच वेळेला ती रमाला सांगत असते की तू लपून राहा, आता इतकं कर, तू आम्हाला एवढं तरी सपोर्ट कर, तुला जे काही हवं असेल ते आम्ही तुला देऊ, पण आता तू इथे लपून बस प्लीज, असे इरा बोलते. त्यामुळे रमा सुद्धा आता त्या इराचं ऐकते, कारण तिने सांगितलेलं असतं ना की तू जे काही सांगशील ते आम्ही ऐकणार. मग आता तिला तोच प्लस पॉईंट मिळालेला असतो, कधीतरी हे कामात येईल, म्हणूनच ती सुद्धा आता लपून राहते. रमा लपल्यावर माही दार उघडते. माहीने दार उघडल्यावर अक्षय तिला विचारतो की तू काय करत होतीस इथे? तर अक्षयला ती सांगते की काहीच नाही, सहज म्हणून इथे मी आले होते, का काय झालं आहे? त्यावर आता अक्षयला ती सांगू लागते की मी आणि इरा असंच गेस्ट हाऊसमध्ये आलो होतो बघायला की आपली गेस्ट हाऊस व्यवस्थित क्लीन आहे की नाही, कधी काही पाहुणे आले तर ते बरं पडतं ना म्हणून. आणि त्याचसोबत इरासुद्धा म्हणत होती की तिची कोणती तरी मैत्रीण येणार आहे, म्हणून म्हटलं जस्ट आपण गेस्ट हाऊस बघावं म्हणून मी इथे आले होतो, मी आणि दोघे इरा, असं ती बोलून विषय मारून नेत असते. आणि त्यानंतर आता ती रमाला सांगते की जा, त्याला घेऊन जा. आणि मग माही आता अक्षयला तिकडनं घेऊन जाते. आता रूममध्ये गेल्यावर अक्षयला तरीसुद्धा माहीवर संशय येत असतो, कारण नक्कीच त्या रूममध्ये वेगळं काहीतरी होतं आणि ही लोकं माझ्यापासून ते सगळं काही लपवतायत असं देखील आता त्याला वाटलेलं असतं. त्यातच आता माही विचार करते की काही झालं तरीसुद्धा अक्षयला त्याचा मूड ठीक करण्यासाठी त्याला काहीतरी करावं लागेल, म्हणूनच ती म्हणत असते की चला ना आपण बाहेर फिरायला जाऊया. अक्षय माहीला म्हणतो की मध्येच कुठे आता हे सगळं बोलतेस. माही म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना मी प्रेग्नेंट आहे, मग माझे मूड स्विंग्स होत आहेत, म्हणूनच मला जरा बाहेर जाऊन फिरावंसं वाटतंय, चला ना जाऊया. त्यावर अक्षय तिच्यासोबत बाहेर जायला तर तयार झालेला असतो, पण त्याच्या मनात अजूनही कुठेतरी कुणकुण असतं की नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. त्यानंतर आता माही आणि रमा या फोनवर बोलत असतात. रमाला ज्या ज्या गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या ती माहीकडनं पुरवत असते, म्हणूनच तिला आता काही कामाची गरज असते, म्हणून ती आता माहीला कॉल करते. माही आता रमाला सांगत असते की तुला जे जे हवंय ते सगळं मी तुला आणून दिलेलं आहे गेस्ट हाऊसमध्ये, आता तू अजून मला काही बोलून मला धमकवायचा प्रयत्न करू नकोस.
असं देखील ती माही रमाला म्हणत असते. तर आता माही आणि रमाचं मागे उभं राहून बोलणं अक्षय ऐकत असतो, पण हे माहीला माहीत नसतं. माही मात्र रमावर खूप आवाज चढवत म्हणत असते की ए रमा, तुला काय वाटतंय, तुला सगळं देते म्हणजे काय तुझा अक्षय पण तुला देईन का? तो फक्त माझा आहे, तो काही तुला मी देणार नाही आहे, एवढं लक्षात ठेव, असं देखील आता ती बोलत असते. तेवढ्यातच अक्षय मागे येऊन उभा राहतो. माही दचकते. त्यानंतर माही तो फोन ठेवून देते. पण अक्षयला आता माहीवर पूर्णपणे संशय आलेला असतो की नक्कीच ही कोणाशी तरी बोलत होती. त्यानंतर त्याच्या हे सुद्धा लक्षात येतं की ही फोनवर बोलताना रमा असं नाव घेत होती, पण ही तर रमा आहे, मग ही फोनवर बोलताना परत कोणत्या रमाशी बोलत होती हा प्रश्न देखील अक्षयच्या मनात येत असतो. अक्षय याबद्दल तिला विचारतो सुद्धा, परंतु ती नेहमीप्रमाणे ती उडवाउडवीची उत्तर देऊन अक्षयला कसंबसं उल्लू बनवायचा प्रयत्न करते. पण अक्षय देखील तितकाच हुशार असतो. आता अक्षय माहीला इग्नोर करतो. माहीला म्हणत असतो की तुला आरामाची गरज आहे, तू आराम कर, मी जरा बाहेर जाऊन येतो, माझं जरा काम आहे, असं बोलून तो बाहेर जातो. तर इकडे दार वाजतं. रमा बिचारी आपल्या रूममध्ये बसलेली असते. गेस्ट हाऊसचं दार वाजल्यावर ती विचार करते की आता कोण आलं असेल आणि म्हणून ती दार उघडायला जाते. तेवढ्यातच तिथे अक्षय असतो. अक्षयला पाहून तर रमाच्या डोळ्यात पाणीच येतं. ती त्याच्याकडे एकटक पाहत असते. तर अक्षय तिच्याकडे पाहून म्हणतो की तू इथे? त्याला असं वाटत असतं की ही माही आहे, परंतु रमा म्हणत असते की मी रमा आहे, तुमच्या घरात जी वावरते ती माही आहे, मी रमा आहे, तुमचा माझ्यावर विश्वास बसत नाही आहे का? जुन्या घडलेल्या सगळ्या घटना भूतकाळातल्या ती अक्षयला सांगते आणि ती म्हणत असते की मला इथे ब्लॅकमेल करून ठेवलेलं आहे आणि म्हणूनच मी या गेस्ट हाऊसमध्ये आहे, पण ह्या गेस्ट हाऊसमध्ये आहे ते मुकादमांना कोणालाच माहीत नाही आहे, हे फक्त इरा आणि या माहीला माहिती आहे. त्यांनी माझ्यासमोर बऱ्याच अटी ठेवल्या आहेत आणि त्या अटी मान्य करूनच मी इथे आलेली आहे, त्यामुळे मला आता इथे राहावं लागेल. अक्षयसुद्धा आता रमाला मिठी मारतो आणि इतक्या दिवसानंतर त्याला त्याची खरी रमा भेटली याचा खूप जास्त आनंद होतो. आणि त्याच वेळेला तो आता रमाला म्हणत असतो की आता तू इथे राहा, मी तुझी नक्कीच काळजी घेईन, पण या माहीचा आणि या इराचा खरा चेहरा मी ना जोपर्यंत सगळ्यांसमोर आणत नाही ना तोपर्यंत तुला हे सहन करावं लागेल. तर रमासुद्धा म्हणत असते की त्या माहीला नाचवायला खरं तर मला मजा येणार आहे आणि त्याचसाठी तर मी इथे आले. आता बघा असे असे प्लॅनिंग करते ना तर ती माही बघा कशी पळता भुई थोडी होईल, ती इकडनं ती स्वतः निघून जाईल, असं देखील रमा आता अक्षयला सांगू लागते. तर अक्षयला सुद्धा हेच हवं असतं, त्यामुळे अक्षयसुद्धा आता कित्येक दिवसानंतर रमा भेटलेली असते याचा आनंद तो तिच्यासोबत साजरा करत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.